नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. काल 13 जानेवारी रोजी करमाळा येथील भारत पेट्रोल पंपाशेजारी अभयसिंह जगताप यांनी खेळ पैठणीचा हा एक होम मिनिस्टर कार्यक्रम होता. त्यावेळेस संध्याकाळच्या 10 वाजल्या या कारणामुळे प्रशासनाने तो कार्यक्रम थांबवण्याची विनंती केली आणि अभयसिंह जगताप यांनी तो कार्यक्रमही थांबवला. आता तोच कार्यक्रम जो उर्वरित म्हणजे तो राहिला होता कार्यक्रम, तो पूर्णतः होऊ शकला नव्हता. परंतु काल जो कार्यक्रम राहिला होता, उर्वरित राहिला होता आणि ज्या महिला आल्या होत्या खेळामध्ये सहभाग घेण्यासाठी, त्या महिलांना कालच उपस्थित सर्वच महिलांना काल पैठणी ही साडी भेट देण्यात आलेली आहे. आणि ती भेट देत असताना मकर संक्रांतीची भावाकडून भेट अशा प्रकारे अभयसिंह जगताप यांनी तो संदेश दिलेला आहे. आणि त्याच ठिकाणी अभयसिंह जगताप यांचा परत परत भावी खासदार अशा प्रकारचा उल्लेखही करण्यात आलेला आहे. आता एकंदरीत करमाळा तालुक्याचं खासदारकीचं लोकसभेचं राजकारण आणि या ठिकाणचं वातावरण पेटत असताना दिसत आहे. याच अनुषंगाने त्यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी करमाळा येथील YCM ग्राउंडवर लाखो रुपयांची बक्षिसे ठेवत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामने भरवले होते करमाळा प्रीमियर लीगच्या माध्यमातून. आता त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. कालचा जो रद्द झालेला कार्यक्रम होता तो आज परत एकदा 14 जानेवारी रोजी ठीक 5 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि हा कार्यक्रम काल ज्या ठिकाणी हा कार्यक्रम राहिला होता तोच कार्यक्रम म्हणजेच 5 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आता विशेष म्हणजे या कार्यक्रमातील मुख्य आकर्षण म्हटलं तर आतापर्यंत 1 ग्रॅमची नथ असेल किंवा एक पैठणी साडी असेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी बक्षीस असायचं कोणत्याही कार्यक्रमामध्ये. परंतु यावेळेसचं हे बक्षीस आहे हे भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणातलं महिलांसाठी खास आकर्षण ठरलेलं आहे. पैठणी तर सर्वांना दिलेली आहे, परंतु ह्याचं मुख्य आकर्षण म्हटलं तर त्याचं सहभाग घेणाऱ्या महिला आहेत आणि त्यामध्ये विजयी होणार आहेत त्या प्रथम क्रमांकाला प्रथम महिलेला त्या ठिकाणी स्कूटी भेट दिली जाणार आहे. 2 नंबरचं जर बक्षीस म्हटलं गेलं फ्रीज दिला जाणार आहे. 3 नंबरचं जर बक्षीस म्हटलं तर LED TV आहे. 4 नंबरचं आटा चक्की आणि 5 नंबरचं मिक्सर अशा प्रकारच्या 5 बक्षिसांची आणि मोठ्या प्रमाणातलं हे बक्षीस त्या कार्यक्रमामध्ये दिलं जाणार आहे. त्यामुळे परत एकदा हा कार्यक्रम आज सिनेफेम अभिनेते आहेत क्रांतीनाना मळेगावकर परत एकदा बहारदार आवाजामध्ये तो त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि अभयसिंह जगताप यांनी परत एकदा कार्यक्रमाला सर्वच महिला भगिनींनी उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती केलेली आहे. तरी आजच्या ह्या कार्यक्रमाला काल ज्या प्रकारे महिलांनी प्रतिसाद दिला तर आज किती महिला ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद देतात हे पाहणंही तितकंच गरजेचं असेल. काल जो कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू असताना पोलीस प्रशासनाने 10चा कार्यक्रम आणि त्यासाठी टाईम लिमिटसुद्धा 10चा आहे, या अनुषंगाने तो कार्यक्रम बंद केला नाही. अभयसिंह जगताप यांनीसुद्धा प्रशासनाचे नियम पाळत 10 वाजता तो कार्यक्रम बंद केला. आता त्या अनुषंगाने या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील आपल्यासोबत या उपस्थित आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. पाटील साहेब, कालचा जो कार्यक्रम रद्द झाला 10 वाजताचा, त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
वास्तविक पाहता काल पोलीस प्रशासनाने जो मकर संक्रांतीच्या निमित्ताने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इच्छुक उमेदवार अभयसिंह दादा जगताप यांनी आयोजित केलेला होता, परंतु तो कार्यक्रम वेळेचं कारण सांगून पोलीस प्रशासनाने बंद केला. अगदी 10 वाजता तो कार्यक्रम बंद केला. वास्तविक पाहता हा कार्यक्रम त्यांनी मुदत मागणी केली होती, थोडी विनंती केली होती की एक अर्धा तास 15-20 मिनटं अजून का आम्हाला वेळ द्या, तो कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही संपवतो. परंतु पोलीस प्रशासनाचे अधिकारी कुठल्याही प्रकारच्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते, त्याच्यामुळं तो कार्यक्रम त्या ठिकाणी रद्द झाला. वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाने अशा ठिकाणच्या सार्वजनिक मकर संक्रांतीच्या निमित्ताने जो महिलांचा कार्यक्रम असतो, महिलांना कुठेही त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडण्याची कुठं संधी नसती, परंतु आज ती संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपलब्ध करून दिली होती. महिलांसाठी कार्यक्रम होता आणि महिला काही ह्या हिंसा करणाऱ्या महिला नसतात. महिलांच्या कार्यक्रमात कुठं दंगल, गडबड, गोंधळ कुठं होत नसतो आणि ह्याची जाणीव पोलीस प्रशासनाने ठेवून एक आम्हाला अर्धा तास वाढवून देणं गरजेचं होतं, परंतु पोलीस प्रशासनाने तिथं कुठल्याही आमच्या विनंतीला मान्य केली नाही. वास्तविक पाहता करमाळा तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रम वेळेच्या पुढं झाल्यात. हाच कार्यक्रम संबंधी अनेक हाच कार्यक्रम आमच्या विरोधी पक्षांनी ज्यावेळेस घेतला होता तो कार्यक्रम 12 वाजेपर्यंत चालला होता. मागच्या आठवड्यामध्ये हाच कार्यक्रम ज्यावेळेस कर्जतला चालला त्यावेळेस कर्जतला त्या ठिकाणी रात्री 1:30 वाजेपर्यंत कार्यक्रम चालला होता. मग कर्जत का महाराष्ट्राच्या बाहेर आहे का? आणि आमच्या विरोधी पक्षाला जे वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असं का? का तर तो समोरचा पक्ष सत्तेत आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांचा ऐकता आणि आमच्यावरती वेळेचं बंधन घालता. हे कुठंतरी पोलीस प्रशासनाची कालची भूमिका आम्हाला चुकीची वाटली. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनावरती सामान्य नागरिक महिला वर्गामधून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. कुठंतरी सहकार्याची भावना त्यांनी ठेवणं गरजेचं होतं. आम्ही देखील पोलीस प्रशासनाला नेहमी आमचं वेळोवेळी सहकार्य राहिलेलं आहे, परंतु वास्तविक पाहता रात्री मी त्या ठिकाणी बाहेरगावी असल्यामुळे मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, त्याच्यामुळं तो कार्यक्रम पुढं गेला आणि त्याचं कार्यक्रमाचं आज तो कार्यक्रम ठेवलेला आहे, उर्वरित कार्यक्रम. परंतु अशी वेळ आली नसती. पोलीस प्रशासनाने थोडं सहकार्याची भावना ठेवावी.
या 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 सर्व म्हणजे कालचा जो कार्यक्रम झाला यामध्ये कुठं राजकारण दिसतंय का आपल्याला?
राजकारण असं काही म्हणता येणार नाही, परंतु थोडासा राजकारणाचा विभाग असू शकतो, कारण आमच्याच बाबतीत तो वेळेचं बंधन का?
कारण की तुम्ही याच्या आधी सांगितलं की दुसरेही कार्यक्रम झाले परंतु आमच्या बाबतीत नाही, मग काय राजकारण आहे?
त्याच ठिकाणी दुसरे कार्यक्रम झालेले आहेत. संबंधित आमच्या विरोधी पक्षाचा जो आज तो पक्ष सत्तेत आहे त्यांचा 12-12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत. मग आमच्या बाबतीत तुम्ही असा वेगळा न्याय आणि त्यांना वेगळा न्याय जर लावत असाल तर कुठंतरी आम्हाला त्या ठिकाणी राजकारण झाल्याचे शंकास्पद वाटतंय.
हे होते हनुमंत मांढरे पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष. त्यांनी काल जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाविषयी बोलताना सांगितलेलं आहे की हा कार्यक्रम राजकीय हेतुपुरस्सर 10 वाजेपर्यंतच बंद करण्यात आल्याचा त्यांचं या ठिकाणी आपल्याला रोष दिसून आला. आणि याच्या आधीही कार्यक्रम झाले ते 12-12 वाजेपर्यंत झालेले आहेत. त्यावेळेस म्हणजे प्रशासनानेही 10 वाजताचं वेळ मर्यादा द्यायला पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी दिलेली नाही, अशा प्रकारचा एक त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम 5 वाजता संपन्न होत असताना 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम परत एकदा संपवावा लागणार आहे हे मात्र निश्चित. आणि सर्वच तालुक्यातील महिलांनी परत एकदा या कार्यक्रमाला भरभरून काल जसा प्रतिसाद दिला तशा प्रकारे द्यावा, अशा प्रकारची विनंती अभयसिंह जगताप यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.